लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शिर्डी लोकसभेत गाजावाजा न करता केलेल्या भरघोस कामांच्या जोरावर पुन्हा एकदा शिर्डीतून खासदार म्हणून महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना निवडून देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याचा निर्धार करत सर्व गतटट हे बाजूला सारून जवळपास सर्वच आजीमाजी आमदारांनी महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी कंबर कसली आहे, असे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. दरम्यान कोपरगावचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि भाजपाचे युवा नेते विवेक कोल्हे हे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारात सक्रिय नसल्याची चर्चा सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिर्डी दौऱ्यादरम्यान माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याशी सकारात्मक चर्चा करत त्यांची नाराजगी दूर केली होती आणि त्याचवेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी खासदार लोखंडे यांच्या प्रचारात आमचे कार्यकर्ते ताकदीने सहभागी होतील असा शब्द देत जो शब्द दिला तो दिला असे म्हणत कधीही दगाफटका होणार नाही असा विश्वास दिला होता आणि तो शब्द पूर्ण करत राजकीय जोडे बाजूला ठेवून कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारा येथील प्रचारसभेत सर्वांनी एक दिलाने काम करताना दिसून आल्याने महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना कोपरगाव तालुक्यातील मोठं मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वास भाजपाचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी व्यक्त केला आहे.
नाही, पक्षीय उमेदवारासाठी कार्यकर्ते निश्चित ताकदीने पळतील. आमचा कोल्हे परिवाराचा स्वभाव पोटात एक आणि ओठात एक अधिक असा कधीही नाही. जो शब्द दिला तो दिला आणि त्या पद्धतीने कार्यकर्ते सुद्धा स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या विचारांनी घडलेले असल्यामुळे ते कधीही दगाफटका किंवा कोणाच्या पाठीत खंजीर खुपसणं अशा भावनेचे नाही. त्यामुळे निश्चित फडणवीस साहेबांचा आमच्या कोल्हे परिवारावर प्रचंड विश्वास आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.